सकाळी सकाळी उठून आवरून फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून शिवांशचं आवरून आम्ही झालो होतो रेडी आणि तयार. तर कुठे जाण्यासाठी तुम्हाला माहिती आहे, आम्हाला फिरायचा एवढा नाद आहे, एवढा नाद आहे, खूप जास्त नाद आहे. तर मी गेले होते माझ्या सासरी. तर सासरीहून जायचं होतं आम्हाला नागोबा, कपिलधार, चाकरवाडी. तर पहिलं आम्ही चाललो होतो चाकरवाडीला श्रावण सोमवार निमित्त. तिसरा श्रावण सोमवार होता ना, सो आम्ही गेलो होतो चाकरवाडीला. आम्ही अर्ध्या वाटामध्ये गेलो आणि तिथं रिक्षा वगैरे लावला, म्हणजे पूर्ण लई जवळ रिक्षा जात नव्हता, थोडा अलीकडंच होता, तिथे लावला. त्याच्यानंतर बारीला आम्ही सगळीकडं श्रावण सोमवार असून एवढी गर्दी असून आम्ही सगळीकडं मध्ये जाऊन देवाचे दर्शन घेतले. त्याच्यानंतर इकडं सगळ्यांचे फोटो वगैरे काढायला सुरू होत्या. माझ्या ननंदबाई आलेले होते, त्यांची मुलगी पण आलेली होती. ही आहे त्यांची मुलगी, आत्ता मागे लग्न होतं पहा तिचं, मी लग्नाचे पण व्हिडिओ वगैरे टाकले होते. त्याच्यानंतर आम्ही आलो बाहेर. तर इकडं ही माझी होती मुलगी, मुलगीच म्हणायचं, माझ्या जाऊबाईची. त्याच्यानंतर आम्ही पेढे बिडे घेतलेले, इथं खात बसलो होतो. मी तर पेढा नव्हता घेतलेला, पण सगळ्यांचा गोळा करून मी खात बसले होते, गटा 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 पेढा खात होते. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि चढ होता आणि आमच्या रिक्षाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर चढावरून रिक्षा सगळ्यांना घेऊन चढत नव्हता, तर आम्ही इथं वाटातच उतरलो. म्हणजे उतारावून दुसरा चढ येतो का, तर आम्ही उतारावत उतरलो होतो, कारण उतारावून फास्ट रिक्षा न्यायचा होता त्यांना, म्हणजे पुढं चढेल. त्याच्यानंतर आम्ही गेलो नागोबाला. तर इथं आम्ही गेलो होतो का तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आम्ही यायच्या टायमिंगला बापरे खूप जास्त गर्दी झालेली होती. इथं रातपाळणे सुरू होते. तर मी जातानाच ठरवलं होतं आज रातपाळण्यात बसायचं, कारण मला जत्राला बीडमधली ना खंडेश्वरीची पण जत्रा असते बघा, मी तिथं पण ना रातमाळ्यात बसण्यासाठी जात असते, म्हणजे देवाचं दर्शन पण इम्पॉर्टंट आहे. बट त्याच्यानंतर नाही का इथं बघा, इथं ना नागोबामध्ये ना मासे होते, इकडून समोरून ना पेढा वगैरे टाकत होते पाण्यामध्ये आणि ते मासे गुटू गुटू खाण्यासाठी वर येत होते. खूप मोठाले मोठाले मासे होते, सोनेरी कलरचे, काळ्या कलरचे, सगळ्या कलरचे होते. त्याच्यानंतर इकडं आलेली होती काहीतरी पालखी का काहीतरी आलेली होती, तर त्यांचं वाजत होतं. तर शिवांशचा इकडं डान्स मस्तपैकी सुरू होता आणि आमच्यासोबत चव्हाण साहेब नव्हते, तर शिवांशला तसे सगळे बघू लागत होते, त्यात काही विषय नव्हते. इकडं शिवांशचं सुरू होतं. हे बघा, हे आलेले होते, याला काय म्हणतात मला काही माहिती नाही बघा, पण सगळे ते पण डान्स करत होते, शिव पण डान्स करत होता. त्याच्यानंतर शिवांशचा झाला डान्स भिन्स झाला. त्याच्यानंतर आम्ही गेलो ते काय म्हणते तर उपवासाचा नायलन शाबू आमच्या गावातल्या भैयाचं दुकान होतं, तर आम्ही तिथे गेलो होतो. हे माझ्या दिराचा टेम्पो होता, आमचाच होता आणि तिथंच त्यांचं दुकान होतं, कारण त्याच्यामध्ये सामान आणलेलं होतं. त्याच्यानंतर माझं फेवरेट काम म्हणजे रातपाळण्यात बसायचं. तर आम्ही सगळ्या लेकरांना वगैरे लावलं आणि आम्ही दोघी जाऊ जाऊ दावा दावा आम्ही गेलो होतो रातपाळण्यात बसायला. तिकीट वगैरे काढलं, ब्रेक डान्समध्ये बसलो होतो. त्या उंचमध्ये बसायचं होतं पण खूप गर्दी होती, ह्या ब्रेक डान्सला गर्दी नव्हती, तर पण खूप ऊन होतं, खूप ऊन ऊन खूप जास्त होतं, पण बसलो आम्ही, खूप मस्त फिरत होता. जाऊबाई नुसत्या शिव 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 करीत होत्या. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो फायनली कपिलधारमध्ये. कपिलधारमध्ये तर मी सारखं जात होते आणि इथं खूप जण भेटले आपले फॉलोअर्स. त्यातली एक खूप छान फॉलोअर्स होत्या बघा, कुठल्या होत्या त्या, ह्याच्या होत्या, काय म्हणतात त्याला, पैठणच्या होत्या, तर त्यांनी व्हिडिओ बघितला तर त्या म्हणतीलच. तर पैठणच्या होत्या, तर त्या भेटल्या, त्या म्हटल्या की मला असं वाटत होतं, कारण मी आत्ता 4-5 दिवसापूर्वीच एकदा कपिलधारचा व्हिडिओ टाकला होता ना, तर त्या म्हटल्या तेव्हा मला वाटतच होतं तुम्ही आज येताल आणि मला आत्ताच जस्ट वाटलं होतं तुम्ही येताना आणि लगेच दिसला. तर खूप छान वाटलं मला त्यांना भेटून. म्हणजे सगळ्याच फॉलोअर्सला भेटल्यानंतर खूप भारी वाटतं, त्यात काही विषय नाही. पण काय होतं कधी कधी म्हणजे मोबाईलमध्ये शूट करायला जमत नाही, कारण अचानकच भेटतं, बोलणं होतं, मग ते मोबाईलमध्ये नाही शूट करायला जमत. त्याच्यानंतर आम्ही आलो आणि रात्री श्रावण सोमवार सोडायचा होता, त्याच्यासाठी खूप सारं जेवायला केलं होतं. त्याच्यानंतर आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. शिवांश चव्हाण साहेबाला त्यांची आतू राखी बांधत होती. त्याच्यानंतर ही बघा आमचा फोटोग्राफर, रेडिओग्राफर, तर खूप वेगवेगळ्या अँगलने फोटो काढीत होती ती, तर म्हटलं तिला दाखवा. त्याच्यानंतर शिवांशचं रक्षाबंधन सुरू झालं चव्हाण साहेबाचं झाल्यानंतर. तर इथं अशा प्रकारे आमचं सगळ्यांचं जेवणं खावणं झाल्यानंतर रक्षाबंधनचाच प्रोग्राम होता. शिवांशचा पूर्ण हात राख्याने भरलेला होता. नंतर बघू शकता इथं माझ्या ननंदबाईची मुलगी, तर त्या पण आलेल्या होत्या, तर त्या पण राख्या बांधत होत्या शिवांशला आणि त्यांच्या मामाला. बघा शिवांशचा हात, बापरे किती मोठा गच्च भरलेला होता. सगळ्या सेमच होत्या, फक्त एकच वेगळी होती राखी. चला टाटा बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.